रेल्वे मंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव साहेब यांना भेटलो. प्रत्यक्ष मुरबाड रेल्वे संदर्भात जो काही लँड ॲक्वायरसाठी पंधराशे करोडची रिक्वायरमेंट आहे आणि त्या बाबतीत रेल्वे मंत्रालयाकडून ऑलरेडी संपूर्ण प्रोजेक्टसाठी आठशे बासष्ट करोड रुपये हे मंजूर झाले होते आणि त्याच्यातून दोनशे करोडच्या वर दोनशे चौदा करोडच्या आसपास काहीतरी लँड ॲक्वायरसाठी झाले होते. तर तेवढ्या याच्यात ते शक्य नव्हते आणि म्हणून तशा प्रकारची मागणी मी आदरणीय मंत्री महोदयाकडे केली. दुसरा विषय होता जो वसई मार्गे, वसई भिवंडी दिवा मार्गे जी ट्रेन येतो ती ट्रेन जर सी एस टीपर्यंत गेली तर भिवंडी म्हणजे आज जे भिवंडी आहे हे आपल्याला माहीत आहे सगळ्यांना की सगळ्यात मोठं महाराष्ट्रातील वेअरहाऊसचं डेव्हलपमेंट हब म्हणून भिवंडी आहे आणि भविष्यात भिवंडीचं रेल्वे स्टेशन हे खूप गजबजलेलं असणार आहे आणि सतत इथल्या लोकांची ठाणा मुंबईशी ये जा वर्दळ ही वाढणार आहे आणि म्हणून त्या संदर्भात देखील मंत्री महोदयांशी चर्चा केली. दोन्ही विषयात त्यांनी माझ्यासमोरच फोन लावून त्वरित माहिती घेतली. पंधरा दिवसात मला लेखी माहिती देण्याचं मान्य केलं आणि दुसरी गोष्ट पुन्हा मला पंधरा दिवसात त्यांनी सांगितलं का तुम्ही या जी भिवंडीवरून सी एस टीसाठी मेमू करायची आहे ती प्राधान्याने पॉझिटिव्हली लवकरात लवकर करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी मला दिलं.